बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृह इथं आज महानिर्मिती आणि रशियाच्या रोसातोम कंपनीमध्ये थोरियम इंधनावर आधारित स्मॉल मॉड्युलर रिॲक्टरच्या विकासासाठी सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यात आली. या करारानुसार महाराष्ट्रात थोरियम अणुभट्टीचा संयुक्त विकास, अणुऊर्जा नियामक मंडळच्या सुरक्षा निकषांनुसार त्याचे व्यावसायिकरण तसंच मेक इन महाराष्ट्र उपक्रमाअंतर्गत थोरियम अणुभट्टीसाठी असेंब्ली लाईनची स्थापना केली जाणार आहे. हा उपक्रम भारत सरकार आणि अणुऊर्जा नियामक मंडळाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार राबवला जाणार असून महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन हे धोरणात्मक पाठबळ देतील. यासाठी विशेष संयुक्त कार्यगट स्थापन करण्यात येणार असून महानिर्मिती, मित्रा, रशियाची रोसातोम आणि ग्लोबल टेक्नॉलॉजी अलायन्स या संस्थांच्या प्रतिनिधींचा यात सहभाग राहणार आहे. यावेळी रशियाचे प्रतिनिधी मुंबईचे रशियन फेडरेशनचे महावाणिज्यदूत इव्हान वाय फेटिसोव, रशियन दूतावासचे युरी ए लायसेन्को, भारत आणि रोसातोमचे भारतातील प्रतिनिधी काउन्सिलर महाजेनिको तसेच संबंधित वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्राच्या दोन दिवसीय दौऱ्यावरती आहेत. ते शुक्रवारी रात्री पुण्यात दाखल झाले. त्यानंतर आज त्यांनी किल्ले रायगडावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं. तिथून ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या सुतारवाडी येथील निवासस्थानी जाऊन स्नेहभोजन करणार आहेत. दरम्यान विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी अमित शहा यांच्या दौऱ्यावर खोचक टीका केली आहे. त्यांनी त्यांचा उल्लेख शिवरायांच्या हातावर तुरी देणाऱ्या लोकांचे सरदार असा उल्लेख केला आहे. अमित शहा म्हणाले की सातवी ते बारावीमधील विद्यार्थी एकदा तरी रायगडावर आला पाहिजे, यासाठी प्रयत्न करणं गरजेचं असल्याचं मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगितलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी राज्य कसं असावं याचं एक उत्तम उदाहरण दिलं आहे. शिवराय म्हणाले होते की स्वराज्याची लढाई कधी थांबता कामा नये. भारताला जगात चांगलं स्थान निर्माण करण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात सुरू आहे. शिवरायांनी जे जे सांगितलं ती कामे करण्याचं आमचं डबल इंजिन सरकार काम करणार आहे.
शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि आमदार आदित्य ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत महायुती सरकारवर विविध मुद्दे उपस्थित करत टीका केली आहे. एस टी कर्मचाऱ्यांना पगार वेळेवर मिळाला नसल्याच्या विषयावरून आदित्य ठाकरे यांनी टीका केली आहे. पगार देण्यासाठी यांच्याकडे पैसा नाही असं म्हणत उद्धव ठाकरे निशाणा साधलाय. तसंच पाण्याच्या प्रश्नावरून देखील सरकारला धारेवर धरत मुंबईतील पाणी प्रश्न अठ्ठेचाळीस तासात सुटला नाही तर मोठं आंदोलन करणार असल्याचा इशारा आदित्य ठाकरे यांनी दिलाय.
आदित्य ठाकरे म्हणाले, महायुतीचं सरकार सत्तेत येईपर्यंत असं वाटत होतं की यांच्याकडे खूप पैसा जमा झालाय. सत्य परिस्थिती अशी आहे की काही दिवसांपूर्वी बीएमसी कर्मचाऱ्यांचा पगार वेळेवर आला नाही. आता एस टी कर्मचाऱ्यांचा पगार वेळेवर येत नाही. फक्त सत्तावन्न टक्के पगार दिला. या सरकारला सत्तेत येऊन सहा महिने झाले नाहीत तर अशी परिस्थिती आहे. मुंबई महापालिकेकडे देखील राज्य सरकारची जवळपास सोळा हजार कोटींची थकबाकी आहे. अशा प्रकारची थकबाकी असताना अनेक कंत्राटदारांना कामं दिली जात आहेत. एस टी कर्मचाऱ्यांना पूर्ण पगार देण्यासाठी यांच्याकडे पैसे नाहीत. ही वेळ कोणत्याही कर्मचाऱ्यावर येऊ शकते. पुढं बोलताना आदित्य ठाकरे म्हणाले, महाविकास आघाडी सरकार होतं तेव्हा एस टी कर्मचाऱ्यांना जे लोक रस्त्यावर आणत होते ते लोक आता शांत का आहेत? ते लोक का सरकारला विचारणा करत नाहीत? एस टीच्या कर्मचाऱ्यांच्या पगाराबाबत कोण उत्तर देणार, असा सवाल आदित्य ठाकरे यांनी उपस्थित केला. पुढे बोलताना आदित्य ठाकरे यांनी पाणी प्रश्नावर देखील भाष्य करत महायुती सरकारवर टीका केली आहे.
अरबी समुद्रातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं काम गेल्या काही दिवसांपासून रखडलेलं आहे. हे रखडलेलं काम पूर्ण करण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध असून येत्या काळात लवकरच स्मारक कोणत्याही परिस्थितीत झालं पाहिजे यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. रायगड येथील कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की छत्रपती शिवरायांच्या इतिहासाचा आणि संपूर्ण मराठा साम्राज्याचा इतिहासाचा ज्यांनी गाढा अभ्यास केला, जगभरातून पुरावे मिळवून इतिहास समजून घेतला, त्या इतिहासाचं वाचन आणि लेखन केलं, ते गृहमंत्री म्हणून नव्हे तर इतिहासाचे संशोधक म्हणून आले आहेत. रघुजी राजे आंग्रे यांनी योग्य सांगितलं, ज्यावेळी संपूर्ण देशात मोगलाई, कुतुबशाही, आदिलशाही होती त्यावेळी या देशातले राजे आणि राजवाडे भंग पावत होते, मोडकळीस येत होते, लढून संपत होते. वाटत होतं परकीय आक्रमकांचं राज्य संपणार नाही. तेव्हा आई जिजाऊंच्या आशीर्वादाने छत्रपती शिवरायांसारखा सूर्य उगवला. ते नसते तर आपण कोणीच नसतो. त्यांच्यामुळे आपण देश आणि धर्माचं काम करत आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की छत्रपतींनी अठरा पगड जातींच्या लोकांना एकत्र करून त्यांच्यातले तेज जागृत केलं. सामान्य मावळ्यांना वीरांमध्ये परावर्तित करून स्वराज्याची स्थापना केली. आमच्या उदयनराजे महाराज यांच्या काही मागण्या आहेत, त्या संदर्भात योग्य ती कारवाई करायची आहे, ती करणारच आहोत. महापुरुषांचा अपमान करणाऱ्यांवर टकमक टोकांवरून लोटलं पाहिजे, मात्र लोकशाही असल्याने काही नियम तयार करू. शिवाजी महाराजांचा प्रमाण इतिहास राज्य सरकारकडून तयार करू. अरबी समुद्रातलं स्मारक आता सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाकडे पाठवलं आहे. हायकोर्टात लढून ते स्मारक मोकळं करून घेऊ. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की गृहमंत्र्यांना निवेदन करतो, उदयनराजे यांनी एक महत्त्वाची मागणी केली आहे. दिल्लीत शिवरायांचं स्मारक व्हावं, त्यासाठी आम्ही तुमच्याकडे येऊ. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, कुठल्याही वेळी काम करताना आमच्यासमोर छत्रपतींचा आदर्श असतो. त्यांचा आदर्श आणि भारताचं संविधान हेच डोळ्यासमोर ठेवून आमचा कारभार चालतो.
उद्धव ठाकरे सिंधुदुर्ग जिल्ह्यात येणार, एव्हा हॉटेलमध्ये कोंबडी, वडे, मासे बंद ठेवायचे असे आदेश भाजप नेते आणि खासदार नारायण राणे यांनी हॉटेल व्यावसायिकांना दिलेत.
मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरेंनी कोकणला काय दिलं? केवळ मासे मटण खाण्यासाठी कोकणात येतो अशी टीका राणे यांनी उद्धव ठाकरेंवर केली आहे. खासदार नारायण राणे उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करताना म्हणाले, मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे यांनी कोकणाला काय दिलं? केवळ मासे मटण खाण्यासाठी कोकणात येतो. त्यामुळेच तो आला की हॉटेलमध्ये कोंबडी, वडे, मासे बंद ठेवायचं असं मी हॉटेल व्यावसायिकांना सांगितलंय, असं नारायण राणे म्हणाले. पुढं बोलताना नारायण राणे म्हणाले, उद्धव ठाकरे अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना कोकणाला काही दिलं नाही. अडीच वर्षात त्यांनी दिलेल्या पैशांची आकडेवारी जरा पहा. त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याला किती पैसे दिले? त्यांना कोकणावर बोलायचा काहीही अधिकार नाही. कोकणात येण्याचाही त्यांना अधिकार नाही, असंही नारायण राणे म्हणाले. चिपी विमानतळाविषयी बोलताना नारायण राणे म्हणाले, चिपी विमानतळावरून आता इंडिगो विमान पण येणार आहे. आता चिपी विमानतळ बंद होणार नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून विमान देशात वेगवेगळ्या ठिकाणी जाईल, यासाठी माझा प्रयत्न आहे. लोकांनी प्रवास करावा, उद्योगधंदे वाढवावेत यासाठी माझा प्रयत्न आहे. तसंच मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नव्याने पुतळा उभारण्यात येणाऱ्या साठ फूट उंचीचे पुतळ्याचे एक मे रोजी अनावरण होणार असल्याची माहितीही नारायण राणे यांनी दिली आहे.
काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी मंगेशकर कुटुंबियांवर पुन्हा एकदा निशाणा साधला आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने प्रकाश आमटेंकडून पाच लाख रुपयांचं बिल घेतलं होतं. एवढंच नाही तर हे रुग्णालय धर्मादाय पद्धतीचं असूनही त्यातील सातवा मजला हा पूर्णपणे मंगेशकर कुटुंबियांसाठी राखीव ठेवण्यात आला आहे. धर्मादाय रुग्णालय असूनही येथे तपासणीसाठी वीस रुपयांऐवजी सहाशे रुपये घेतले जातात, असंही ते म्हणाले. विजय वडेट्टीवार शनिवारी पत्रकारांशी बोलताना मंगेशकर कुटुंबियांचे वेगवेगळे किस्से सांगितले. ते म्हणाले, दीनानाथ रुग्णालयाचा सातवा माळा मंगेशकर कुटुंबियांसाठी राखीव आहे. तिथे ते आणि त्यांच्या आप्तेष्टांचे उपचार होतात. हे चॅरिटी हॉस्पिटल आहे. पेशंट तपासणीसाठी आला की त्याला वीस रुपये घ्यावे लागतात, पण इथे सहाशे रुपये घेतले जातात. ही लूट नाही का? जर हे दीनानाथ हॉस्पिटल सत्ताधारी आमदारांच्या पीएनकडून दहा लाख रुपये घेतल्याशिवाय उपचार करू शकत नसतील तर गरिबांची सेवा करणारं रुग्णालय आहे का? हे चॅरिटी हॉस्पिटल आहे का? याचाही विचार विविध क्षेत्रातील मान्यवरांनी करावा. उगीच भावनेच्या भरात काहीतरी वाचवण्याचा आणि सपोर्ट करण्याचा प्रयत्न करू नये, अशी माझी त्यांना कळकळीची विनंती आहे. मी कुणावरही टीका करत नाही, मी केवळ वस्तुस्थिती मांडत आहे. विजय वडेट्टीवार पुढे म्हणाले, प्रकाश आमटे यांना कॅन्सर डिटेक्ट झाला त्यावेळी एका मध्यस्थीने दीनानाथ रुग्णालयाच्या प्रशासनाला उपचारासंबंधी विचारणा केली. त्यावेळी त्यांनी आमटे यांना ॲडमिट होण्याचा सल्ला दिला. त्यांनी आम्ही प्रकाश आमटेंकडून एकही रुपया घेणार नाही, त्यांच्यावर मोफत उपचार करू अशी ग्वाहीही दिली. पण नंतर बाहेरून औषधे मागवण्याचं कारण सांगत आमटे यांच्या आप्तेष्टांकडून पाच लाख रुपये वसूल केले.
एमआयएमचे नेते तथा छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी आज अचानक मातोश्रीवर जाऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये बराच वेळ चर्चा झाली. या चर्चेचा तपशील समजला नाही, पण यामुळे राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या अटकळी व्यक्त केल्या जात आहेत. दरम्यान ठाकरे गटाचे नेते तथा विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी जलील आपल्या मुलाच्या लग्नाचं निमंत्रण देण्यासाठी ठाकरेंकडे गेले असतील असा अंदाज वर्तवलाय. अंबादास दानवे यांनी काही दिवसांपूर्वी ईदच्या निमित्ताने इम्तियाज जलील यांच्या छत्रपती संभाजीनगर येथील निवासस्थानी भेट दिली होती. त्यावेळी त्यांनी ईदच्या शुभेच्छा देण्याविषयी या भेटीत काहीही नवीन नसल्याचा दावा केला होता. जलील यांनी यावेळी आपली बाजू स्पष्ट केली होती. मी दरवर्षी अंबादास दानवे यांना दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या घरी जातो. तेही ईदच्या निमित्ताने माझ्या घरी येतात. आमच्यात राजकीय मतभेद आहेत म्हणून आम्ही एकमेकांचे शत्रू आहोत असं नाही. त्यामुळे या भेटीचा कोणताही राजकीय अर्थ काढू नका असं ते म्हणाले होते. या पार्श्वभूमीवर इम्तियाज जलील यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आहे. इम्तियाज जलील आज दुपारी मातोश्री या ठाकरे कुटुंबाच्या निवासस्थानी पोहोचले. तिथं त्यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. यावेळी या दोन्ही नेत्यांमध्ये बराच वेळ चर्चा झाली. या चर्चेचा तपशील बाहेर आला नाही, त्यामुळे या भेटीचं कारण काय, उभय नेत्यांमध्ये काही राजकीय चर्चा झाली का, इम्तियाज जलील ठाकरे गटाशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करत आहेत का, अशा वेगवेगळ्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या आहेत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी एका बकऱ्याचा फोटो पोस्ट करत राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. या फोटोवर भाष्य करताना महाराष्ट्रातील एक बकरा खाटकाजवळ उभा असून त्याला कापण्यासाठी लाकडावर उभे करण्यात आला आहे असंही ते म्हणालेत. त्यांचा रोख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या भेटीकडे होता असा दावा केला जात आहे. एकनाथ शिंदे यांनी शनिवारी अमित शहा यांची भेट घेतली. संजय राऊत यांनी शनिवारी या भेटीवर भाष्य करताना उभय नेत्यांवर सडकून टीका केली. तत्पूर्वी शुक्रवारी त्यांनी एक्सवर बकऱ्याचा एक फोटो पोस्ट केला होता. हा बकरा लाकडाच्या ओंडक्यावर उभा होता, तसेच त्याच्या खाली ए स शी गट असा उल्लेख केला होता. पत्रकारांनी शनिवारी त्यांना त्यांच्या या पोस्टचा अर्थ विचारला असता त्यांनी महाराष्ट्रातील एक बकरा खाटकाच्या लाकडावर उभा असल्याची खोचक टिप्पणी केली. तसेच या ट्विटचा तुम्हीच अभ्यास करा असंही ते म्हणाले. संजय राऊत म्हणाले, तुम्ही सगळेजण पत्रकार आहात, तुम्ही त्या फोटोचा अर्थ काढू शकता. महाराष्ट्रातला एक बकरा आहे, हा बकरा सध्या खाटकाच्या लाकडावर उभा आहे. तुम्ही ते लाकूड पाहिलं असेल, गावात खाटकाच्या दुकानात ते पाहिलं असेल, तसं महाराष्ट्रातल्या एका बकऱ्याला खाटकाच्या लाकडावर उभं करण्यात आलं आहे. त्याला दिल्लीतून सांगितलं आहे की फार शहाणपणा केलास तर मान उडवेन, गप्प उभं राहायचं आणि बेबे करायचं. त्या बकऱ्याच्या कानात दिल्लीत कुणीतरी सांगितलं आहे ए स शी गट म्हणजे काय ते तुम्हाला कळलं पाहिजे.
पुढच्या दोन ते तीन दिवसात माझ्या ट्विटचा अर्थ तुम्हाला कळेल. आज अमित शहा महाराष्ट्रात येत आहेत. मी सध्या बोलणार नाही, मात्र एवढेच सांगू इच्छितो की आता बकरा कापण्याची सगळी तयारी झालेली आहे. वेळ आल्यावर मीच सांगेन किंवा त्याआधीच तुम्हालाही कळेल. उल्लेखनीय बाब म्हणजे उद्धव ठाकरे सातत्याने एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचा उल्लेख एसंशी म्हणून करत आहेत. एसंशी म्हणजे एकनाथ संभाजी शिंदे. उद्धव यांची री ओढत संजय राऊत यांनीही शिवसेनेचा उल्लेख एसंशी असा केला आहे.
यापुढे एस टी कर्मचाऱ्यांचा पगार दर महिन्याच्या सात तारखेला होईल याची जबाबदारी एस टी महामंडळाचे अध्यक्ष म्हणून माझी असेल, असं आश्वासन परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी सर्व कर्मचाऱ्यांना दिलं. ते एस टी मुख्यालयात महामंडळाच्या अध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारताना बोलत होते. यावेळी एस टी महामंडळाच्या संचालक मंडळाचे सदस्य आणि परिवहन आयुक्त विवेक भीमनराव, एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर आणि सर्व खाते प्रमुख उपस्थित होते. प्रताप सरनाईक म्हणाले, आर्थिक अडचणींमुळे एस टीत काम करणाऱ्या त्र्याऐंशी हजार कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याचं वेतन केवळ छप्पन्न टक्के देता आलं, हे अत्यंत दुर्दैवी आहे. यापुढे महिनाभर कष्ट करणाऱ्या एस टी कर्मचाऱ्याचा पगार दरमहा सात तारखेला त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येईल. त्यासाठी राजशिष्टाचार सोडून महामंडळाचे अध्यक्ष म्हणून मी स्वतः अर्थ खात्याच्या अधिकाऱ्यांना भेटून विनंती करेन, परंतु आर्थिक अडचणींमुळे कर्मचाऱ्यांचं वेतन कधीही रखडणार नाही याची जबाबदारी मी घेईन, असं आश्वासन मंत्री सरनाईक यांनी एस टी कर्मचाऱ्यांना दिलं. यावेळी माध्यमांशी बोलताना मंत्री सरनाईक म्हणाले, एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर राज्यातील तेरा कोटी जनतेला सुरक्षितता आणि किफायतशीर परिवहन सेवा देणारी एस टी ही महाराष्ट्राची लोकवाहिनी आहे. भविष्यात एस टी आर्थिकदृष्ट्या सक्षम करून प्रवासी जनतेला दर्जेदार दळणवळण सेवा देण्यासाठी मी प्रयत्नशील राहीन. अर्थात यासाठी एस टीच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे सकारात्मक सहकार्य अपेक्षित आहे. त्यांच्या सहकार्याबरोबर शासन म्हणून सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन देखील लाभणार आहे.